वर्धापन दिन विशेष शुभेच्छा. सत्यता आणि विश्वासार्हतेचे एक वर्ष यशस्वी पूर्ण. जत मराठी न्यूज चॅनल, लोकशाहीचा चौथा स्तंभ बळकट करत सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या आपल्या चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. निर्भीड पत्रकारितेचा बुलंद आवाज. लोकशाहीचा चौथा स्तंभ अधिक बळकट करत सामान्य जनतेचा आवाज ठामपणे मांडणाऱ्या जत मराठी न्यूज चॅनलने अल्पावधीत जनमानसात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. नेतृत्व माननीय यशवंत कोळी, संपादक यांच्या निर्भीड, प्रामाणिक आणि अभ्यासू नेतृत्वाला सलाम. विचारधारा कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वाजल्य विचारांचा वारसा. प्रेरणा माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कार्यातून मिळणारी ऊर्जा. सत्य, समाजहित आणि सामान्यांच्या न्यायासाठी पेटवलेली ही पत्रकारितेची मशाल अशीच तेवत राहो हीच सदिच्छा. समृद्ध शेती, प्रगत शेतकरी. B Agritech India private limited. दर्जेदार शेती उत्पादनांचे विश्वसनीय नाव, उत्कृष्ट रिझल्ट आणि शेतकऱ्यांचा भरवसा हीच आमची ओळख. द्राक्ष, डाळिंब, ऊस या पिकासाठी उच्च दर्जाची परिणामकारक व शेतीपूरक उत्पादने V B Agritech India private लिमिटेडकडे उपलब्ध. शुभेच्छुक माननीय विजय बागेडी पाटील, managing director, V B Agritech India private limited. Jat विधानसभा प्रमुख, माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कर्नाटककडे कत्तलीसाठी जाणारी गोवंश वाहतूक उधळली. हिंदू गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे दहा गोमाता, दोन वासरू व दोन बैलांना जीवदान. दोन पिकअपसह वाहतूकदारांवर गुन्हा दाखल. सांगोला, सोलापूर येथून कर्नाटक राज्याकडे कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या गोवंशाची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळताच हिंदू गोरक्षकांनी तातडीने कारवाई करत मोठा प्रकार उघडकीस आणला. या कारवाईत दोन पिकअप वाहनांमधून वाहतूक केली जात असलेली दहा गोमाता, दोन वासरू व दोन बैल हिंदू गोरक्षकांनी सुरक्षितरित्या ताब्यात घेत त्यांना जीवदान दिले. ही धडक कारवाई हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार, बजरंग दल कोल्हापूर शहर मंत्री, टायगर ग्रुप कोल्हापूर, बजरंग दल दल सोलापूर जिल्हा मित्र परिवार यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. घटनेची माहिती मिळताच मंगळवेढा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संबंधित दोन पिकअप वाहने पोलीस स्टेशनला हजर करण्यात आली असून दोषींवर कायदेशीर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईवेळी शुभम भाऊ चव्हाण, समाधान भाऊ यांच्यासह अनेक गोरक्षक कार्यकर्ते उपस्थित होते. या धाडसी कारवाईबद्दल परिसरातून हिंदू गोरक्षकांचे सर्वत्र कौतुक होत असून गोमातेच्या संरक्षणासाठी सजग नागरिकांनी पुढे येण्याची गरज व्यक्त होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.